नमस्कार मी डॉक्टर कानडे जनसेवा आयुर्वेदिक न्यूरोस्पाइन हॉस्पिटल पैठ आमच्याकडे दादासाहेब पटाडे हे पॅरालिसिसचे पेशंट आले होते त्यांना एक वीस दिवसापूर्वी पॅरालिसिसचा स्ट्रोक बसला होता त्या पॅरालिसिसच्या स्ट्रोकमध्ये त्यांना उजवी साईड पूर्ण काम करत नव्हती हो आपल्या हॉस्पिटल मध्ये जेव्हा ते आले त्यावेळेस त्यांना चालता आणि हात काही काम करत नव्हता आपण त्यांना एक दहा दिवसाचा संयुक्त चिकित्सा पद्धतीने उपचार दिला त्या उपचारा ती आज किती आराम आला आज आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊ नाव सांगा काका पठाडे बर कुठेही राहायला तुम्ही यशवंत नगर यशवंत नगर बर काय झालं तुम्हाला अटॅक आला बरोबर आले तेव्हा तुम्हाला चालता येत होतं का आपल्याकडे शुद्धीवरच नव्हते समजा शुद्ध अवस्थेत होते आता आपण इथं किती दिवसाची ट्रीटमेंट गेली दहा दिवसाची दिवसाची ट्रीटमेंट या दहा दिवसाच्या ट्रीटमेंट मध्ये तुम्हाला किती आराम वाटला आता मला चालता येणार जेवण वगैरे व्यवस्थित झालं एक सत्तर ऐंशी टक्केपर्यंत चांगलं वाटतं हो फक्त हाताचं हे थोडं राहील तरी हात वर खाली करून दाखवा टॉयलेटला टॉयलेटला बाकी आमच्या इथला स्टाफ वगैरे कसा वाटला व्यवस्थित वाटलं व्यवस्थित वाटलं बरोबर